श्रद्धा, अंधश्रद्धा आणि विकृत श्रद्धा आपण तिन्ही शब्द व्यवस्थित समजावून घेऊया. श्रद्धा शब्द जो आपल्या परमार्थात सांगितला आहे त्याचा अगदी स्पेसिफिक अर्थ आहे की सत तत्वाचा धी म्हणजे बुद्धीमध्ये निश्चय करणं किंवा धारणा करणं याला श्रद्धा म्हणतात. सत तत्व म्हणजे आत्मतत्व. सुरुवातीलाच आपण बघितलं की अध्यात्मशास्त्रामध्ये खरा मी देह नसून खरा मी सच्चिदानंद रूप आहे अशी मांडणी या संपूर्ण अध्यात्मशास्त्रात केलेली आहे. मग सत म्हणजे काय, चित म्हणजे काय, आनंद म्हणजे काय हे समजावून घेणं आणि ते तत्व आहे अशी श्रद्धा ठेवणं, सुरुवातीला ते विश्वासाने स्वीकारणं हे अतिशय आवश्यक आहे या प्रांतामध्ये. का बरं आवश्यक आहे? कारण की हे तत्व, जसं मी मगाशी सांगितलं की हे इंद्रियांच्या माध्यमातून जाणता येण्यासारखं, व्यवहारामध्ये आपल्याला ज्या ज्या पद्धतीने ज्ञान होतं त्या कुठल्याही पद्धतीने या सत्तत्वाचं किंवा आत्मतत्वाचं ज्ञान होणं शक्य नाही. अतिशय सूक्ष्म तत्व आहे. मग असं हे सूक्ष्म तत्व आहे, आज मला क्रॉस चेक करायला, व्हेरीफाय करायला कुठलाही अव्हेन्यू नाही, परंतु तरी आत्मा नावाचं तत्व आहे. आपल्या संत वाङ्मयात सांगितलं, उपनिषदात सांगितलं, भगवद्गीतेत सांगितलं, तसंच ते आहे. हे सुरुवातीला आपल्याला श्रद्धेने स्वीकारावं लागतं, विश्वासाने स्वीकारावं लागतं आणि असं विश्वासाने स्वीकारण्याला श्रद्धा असं म्हणतात. आणि जसं मी सांगितलं की आपण ही प्रत्येक गोष्ट थोडीशी आपल्या दैनंदिन व्यवहाराशी पडताळून पाहू की व्यवहारामध्ये उदाहरणार्थ की मला माझ्या केमिस्ट्रीच्या क्लासमध्ये शिकवलं की पाण्याचं कॉम्पोजिशन हे H2O असं आहे, हायड्रोजन ऑक्सिजन मिळून पाणी तयार होतं. पहिल्यांदा जेव्हा मला शिकवलं तेव्हा मी हायड्रोजन बघितला होता का, ऑक्सिजन बघितला होता का, आज तरी मी तो बघितलाय का? मग हे दोन्ही जेव्हा एकत्र येऊन पाण्याचं मॉलिक्यूल तयार होतो, ही प्रक्रिया मी आज बघितली आहे का? मी बघितली नाहीये, पण कोणीतरी दुसऱ्याने ती बघितलीये, कोणीतरी 10-20 इतर लोकांनी ती व्हेरीफाय केलीये, त्यांच्या शब्दांवर श्रद्धा ठेवून मी ती गोष्ट स्वीकारते. तसंच हे आत्मा नावाचं तत्व, सच्चिदानंद नावाचं तत्व आहे, ते संतांनी सांगितलं, ते अनेक सद्गुरूंनी आपल्या परंपरेमधल्या हजारो महात्म्यांनी त्याचा अनुभव घेतला, त्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवून सुरुवातीला ते स्वीकारणं याला परमार्थामध्ये खरी श्रद्धा म्हणतात. आणि खरी श्रद्धा ही इन एसेन्स अंधच असते असं आपण सुरुवातीला म्हणूया. अंध म्हणजे काय की मी स्वतः व्हेरीफाय करू शकत नाही, परंतु विवेकानंदांनी त्याचा अनुभव घेतला, समर्थ रामदास स्वामींनी घेतला, तुकाराम महाराजांनी घेतला, तुलसीदासांनी घेतला, कबीरांनी घेतला, मीरेने घेतला, म्हणून मी त्याच्यावर विश्वास ठेवते, त्यांच्यावरती मी विश्वास ठेवते. तर हा जो प्रकार आहे हा इन एसेन्स सुरुवातीला अंधश्रद्धा असतो, कारण की मी बघू शकत नाही पण मी त्याच्यावर विश्वास ठेवते. त्यामुळे परमार्थातली खरी श्रद्धा संतांवर, संत वाङ्मयावर, उपनिषदांवर, गीतेवर ठेवलेली श्रद्धा ही अंधच असते असं आपण म्हणूया. पण दुसरी जी आहे ती विकृत श्रद्धा.
आणि विकृत श्रद्धा म्हणजे काय, ती बाई आली आणि तिचं तोंड अपशकुनी आहे, ते तिचं तोंड बघितल्यामुळे सगळा माझा दिवस खराब झाला, किंवा आमच्या दारावरती पाल, आता इथे मी न्यूजपेपरमध्ये वाचलं होतं की पाल असते ना आपली, ती पाल जर खालून वर गेली तर तो शुभ शकून आहे आणि ती वरून खाली आली तर तो अपशकून आहे. किंवा काय मांजर आडवी गेली तो अपशकून आहे. किंवा ते करणी भानामती सारखे प्रकार की कोणीतरी वाटेमध्ये लिंबू ठेवलं, काय भानामती केली, आणि हे जे सगळे प्रकार आहेत हे विकृत श्रद्धेचे प्रकार आहेत. आमच्याकडे हैदराबादला इथे आपण जेव्हा त्या दुकानामध्ये एखाद्या प्रवेश घेतो तेव्हा तिथे लिंबू आणि मिरची असं दोरीला टांगून ठेवलेलं असतं. मी एकदा विचारलं की काय हो, कशासाठी हे लिंबू मिरची ठेवलंय, तर म्हणे लिंबू मिरची ठेवलं की कुठलं संकट येत नाही, सगळं जे अपशकुन आहेत, वाईट गोष्टी त्या सगळ्या दुकानाच्या बाहेर राहतात. तर अशा प्रकारचे हे जे सगळे आपल्या रूढी परंपरा आहेत ज्या कुठल्याही संतांनी एन्डॉर्स केलेल्या नाहीये. तुम्ही तुकाराम गाथा आपण उघडून वाचली, ज्ञानेश्वरी उघडून वाचली, दासबोध उघडून वाचला, तर त्यांनी लिंबू मिरची पाल आणि काय आपलं मांजर आडवं जाणं अशा कुठल्याही गोष्टींना त्यांनी थारा दिलेला नाहीये, त्याचं वर्णन केलेलं नाहीये. उलट आपण या संतांचं चरित्र बघितलं, समर्थांचं चरित्र बघितलं तर बळी देणं, एखाद्या मनुष्याचा बळी देणं, प्राण्याचा बळी देणं, अशा सगळ्या प्रकारच्या रूढी परंपरांना, विकृत श्रद्धांना त्यांनी घणाघाती प्रहार केलेले आहेत याच्यावर. त्यामुळे अशा प्रकारचे शकून अपशकून विकृत श्रद्धा याच्यावरती आपणही विश्वास ठेवू नये. या संपूर्ण जगामध्ये शुभ अशी एकच गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपलं मूळ स्वरूप, ज्याला आत्मा किंवा सच्चिदानंद किंवा परमात्मा आपण म्हणतो. आणि प्रत्येक कृती जी मला माझ्या स्वरूपाकडे घेऊन जाते ती शुभ असते आणि प्रत्येक कृती जी मला माझ्या स्वरूपापासून दूर ठेवते ती अशुभ असते. असा आपण एक सिंपल क्रायटेरिया ठेवला तर श्रद्धा, अंधश्रद्धा आणि विकृत श्रद्धा या तीनही गोष्टींच्या मधला एक व्यवस्थित निवाडा आपल्याला करता येतो.